नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? बरेच असाल, बरं म्हणायचं, पुढे चालायचं. आज माझ्या सर्व भावांना बहिणींना हॅप्पी हॅप्पी दसरा. आधी जुनं सगळं विसरा आणि पुढे हॅप्पी दसरा, हो की नाही? या थोडा वेळ पटापट छान छान गप्पा करूया आपण. माझ्या संपूर्ण यूट्यूब फॅमिलीला हॅप्पी हॅप्पी दसरा. जुनं सगळं विसरा आणि बोला हॅप्पी दसरा. आज आम्ही करणार आहोत पुरणपोळ्या. नंतर काय वेळ नाहीये, तर आता आम्ही पुरणपोळ्या करून खाणार आहोत. कोणाकोणाला पुरणपोळी आवडते नक्कीच कमेंट करून सांगा. पण गोड गोड जेवणाने ना पोट नाही भरत बरं का. गोड जेवण केल्याने जे आपण रोजची चटणी मिरची खातो ना, तसं जेवण केल्यासारखं वाटत नाही. दुर्गा दीदी खूप खूप धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल आणि हॅप्पी हॅप्पी दसरा तुम्हाला माझ्याकडून. संपूर्ण यूट्यूब फॅमिलीला हॅप्पी दसरा. हमें भी पसंद है दीदी. दीदी आहोत आहे दुर्गाताई, पण तुम्हाला सांगू दुर्गाताई, तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे की तुम्ही खूप छान दिसता बरं का. मी तुमचे व्हिडिओ बघितले ना, पूर्ण व्हिडिओ बघते मी. खूप सुंदर दिसता बरं का. तुमचे पोरं इतके मोठे मोठे आहे, पुरणपोळी मुलं तुमची इतके मोठे मोठे आहे तरी तुम्ही खरंच वाटत नाही एवढे मोठे मुलं आहेत तुमची. इतके मोठे मुलं असतील मला वाटलं नव्हतं. मला वाटलं होतं की छोटे छोटे मुलं असतील तुमचे. दोन मुलं आहेत ना तुम्हाला, मुलगी आणि मुलगा. छान दिसता तुम्ही बरं का. आणि खरंच मनापासून मला वाटलं बोलू म्हणून बोलली मी. अरे मस्करी नाही करत आहे दुर्गाताई, मी मनापासून बोलली मी तुम्हाला. केव्हाच तुम्हाला बोलू बोलू पण असं निवांत वेळच भेटला नाही मला, म्हणून बोलताच आलं नाही. खरोखर छान दिसता तुम्ही. फक्त ते कसं म्हणता ना, कामाच्या दगदगीने तुम्ही दमत असाल थोडं. नमस्कार ताई साहेब, हॅप्पी दसरा. शीतलताई तुम्हाला पण हॅप्पी दसरा. संपूर्ण यूट्यूब फॅमिलीला हॅप्पी दसरा माझ्याकडून. आणि आज आम्ही करणार आहोत पुरणपोळी. कोणाकोणाला आवडते पुरणपोळी? आज खरा वेळ नाहीच आहे, म्हटलं थोडं पाच दहा मिनिटं घ्यावा लाईव्ह.
इतने बडे बच्चे है आपके दुर्गा ताई, वाटत नाही बरं का, एवढे मोठे मुलं आहेत. आप मुझे बहुत अच्छी लगती हो ताई. बहुत बहुत धन्यवाद. <laughs> अभी मुझे विश्वास नहीं हो रहा है कि मैं आपको अच्छी लगती हूँ दुर्गा दीदी. <laughs> मी कशी दिसते? अरे तुम्ही, तुमच्यासाठी पण आहे बरं का, प्रत्येकासाठी माझ्याकडे काही ना काही शब्द आहेत सुंदर. असं नका वाटू देऊ की दुर्गाताईलाच मी सुंदर बोलली. आता तो शीतलताई तुमच्यासाठी मी सांगते की तुमचे व्हिडिओ मी जेव्हा बघते ना, तर मला माझे जुने दिवस आठवतात बरं का. तुम्ही आज जसे दिसताय ना, तसं मी आधी दिसायचे, आजही दिसते मी. तुम्हाला बघितलं का मला असं वाटतं माझा फोटोच बघितला मी. नमस्कार अरुण दादा, मनापासून धन्यवाद आल्याबद्दल आणि हॅप्पी दसरा तुम्हाला पण. मुझे भी. तुम्हाला बघितलं ना शीतलताई की असं वाटतं मी आरसा बघते. मैं आपकी लाइव में रोज आई हूँ ना, बताओ आप क्यों आती हो, क्यों आपसे बात करने करने. ओके, बहुत बहुत धन्यवाद दुर्गा दीदी. ये देखो, हर किसी का स्वभाव तुरंत पहचान नहीं पाते हम, थोड़ा टाइम लगता है. <laughs> हॅपी दसरा श्रीकांत दादा. अरुण दादा नाव आहे ना त्यांचं? हो का? धन्यवाद ताई साहेब. धन्यवाद नाही, जे खरं आहे तेच बोलली मी. हॅपी दसरा कविता ताई. माझी कविता ताई खूप सुंदर आहे. <laughs> खूप खूप धन्यवाद. माझे भाऊ पण सगळे छानच आहेत बरं का. बरं झालं मोना पण आली. हॅपी दसरा मोना. कारण लाईव्ह मी काय एकदाच घेते माहिती आहे, करायची नव्हती चालू, म्हटलं चला दोन मिनिटं बोलून घेऊ आपण, सवय झाली ती. जेवण करायला या. कर कर जेवण कर. हॅपी दसरा तुला पण आणि संपूर्ण यूट्यूब फॅमिलीला माझ्याकडून हॅप्पी हॅप्पी दसरा. आधी सगळं विसरा आणि म्हणा एकमेकाला हॅपी दसरा. <laughs> खूप खूप धन्यवाद दुर्गाताई. कोण कोण पुरणपोळी बनवणार आहे मग आज? मी आता उपवास सोडला. मग काय बनवलं ग मोना आज? खरंच खूप सुंदर आहे ताई साहेब. खूप खूप धन्यवाद शीतलताई. मला तर वाटत नाही मी सुंदर आहे. <laughs> मला कोणत्याच अँगलने वाटत नाही मी सुंदर आहे करून. <laughs> आणि मला हसू येते, तुम्ही मला सुंदर बोलले, मला हसू येते. <laughs> मोनाताई नमस्कार, दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. अरुणदादा बोलताय बरं का. पुन्हा एकदा माझ्याकडून माझ्या संपूर्ण युट्यूब फॅमिलीला हॅप्पी हॅप्पी दसरा. कारण आज फक्त हॅप्पी हॅप्पी दसरा बोलायलाच लाईव्ह चालू केली आहे मी. रोज तर आपण बोलत असतो, पण आज आहे दसरा.
जुनं सगळं विसरा आणि म्हणा हॅपी दसरा. मी खीर पुरी केली आहे ताईसाहेब. ओके. आमचं पण चाललं होतं, पण ते कसं आहे, पोरींना मग खायला भेटत नाही ना हो. आपण बनवलं तेव्हाच पोरींना पण भेटतं. आपण नाही इंटरेस्ट घेतला नाही तर मला पण नाही आवडत बरं का. मला ती शिळी आवडते चहा बरोबर खायला. ताई, जरूरी नहीं है चेहरे से सुंदर होना, मन से सुंदर है आप बहुत. <laughs> मी पोळ्या बनवल्या मस्त. थांब मग मी पण येते मोना, माझ्यासाठी पण ताट वाढ. आणि खात काय खाता खा खात आहे या खायला. ओके, येतो आम्ही सगळे. नाही, हे दुर्गाताई, हे खरोखर आहे की चेहऱ्याने सुंदर तर नाही पाहिजे माणसाला. माणूस मनाने सुंदर पाहिजे, शब्दांनी सुंदर पाहिजे. मनामध्ये आपण एखाद्याला वाईट विचार करतोय आणि तोंडाने फक्त चांगलं बोलतोय, त्याला काय अर्थ नाही. आणि मी काय कोणाच्या मनात जाऊन बघणार नाही की माझ्याबद्दल कोण काय विचार करतंय, पण हे आपल्याला माहिती आहे आपण काय विचार करतो. माझ्या हाताचा एकदा जर पोळ्या खाल्ल्या ना, पुन्हा खा मागच्या लागो बाय भारी मग. खूपच छान मग मोना. पोळ्या नाही खात मुलं. हो का? आमच्या घरात आवडता पोरींना, नाही तर कोणालाच आवडत नाही. सर्वांनी मनातला राग विसरा, साजरा करा दसरा. <laughs> सोनं सोनं पण आता सोनं आणलं नाहीये. दसऱ्याचं सोनं देतात ना एकमेकाला. आणि खरोखर शीतलताई, तुम्हाला बघितलं ना की मला असं वाटतं आरसा बघते मी. तुम्हाला बघितल्यावर मी बघत काही क्षणासाठी मी बघतेच की मीही आधी अशीच राहायची तुमच्यासारखं. आजही मी सिम्पलच आहे. मॅसेज का हो हे केला? मी समजून घेईल, चुकीचं झालं तरी काही टेन्शन घेऊ नका शीतलताई. बरोबर ताई साहेब. माझ्या हाताच्या पोळ्या सगळ्यांना आवडतात. आव मोनबाई, आमच्या मुलीच्या हाताच्या आम्हाला नाही आवडणार तर कोणाला आवडणार? मुलींनी कसंही केलं ना स्वयंपाक, आईला तो चांगलाच वाटतो आणि आईला तो आवडतो बरं का. आई कधीच आपल्या मुलीला नावं ठेवणार नाही. चुकीचं जरी झालं स्वयंपाक तरी ती म्हणेल की नाही, खूपच छान झालंय, माझ्या मुलीने केलंय. <laughs> कळलं का? अरुण दादा, तुम्हाला पण पुन्हा एकदा हॅपी हॅपी दसरा. ताई, सकाळी वेळ नव्हता का? कशाच नाही ना हो. ब तुम्हाला खरं सांगू शीतलताई, आता खरं सांगू का? मला रात्रीपासून खूप त्रास होत होता, आता पण होतोय, पण तुम्हाला नाही दाखवत मी कधी त्रास बर का. <laughs> तरी मी मूर्खासारखा हसतच राहते. म्हणून या मग घरी कधी पोळ्या खायला. नक्कीच मोना.
ऐकलं का हो शीतलताई? मला रात्रीपासून ना रात्री बारा साडेबारापर्यंत मला इतका त्रास होत होता, सकाळी पण होत होता मला. दहा वाजेपर्यंत मी लोळतच होती. आत्ता उठली, म्हटलं चला थोडं एक एखादं काम करू. आवरलं आणि लाईव्ह चालू केले. ताई, शेतामध्ये भरपूर सोनं आहे, मी घेऊन जाणार आहे घरी सर्वांना द्यायला. मग आम्हाला पण पार्सल करा अरुण दादा. ऐकलं का शीतलताई? सकाळी खरंच मला सुधरतच नव्हतं काही. आणि तुम्ही का प्रश्न केला ते पण मला आलं लक्षात म्हणून. आणि तुम्हाला ना कॉल आला होता, तुम्हाला सांगितलं मी कॉल येऊ नका देऊ, कॉल यायच्या आधी सांगा कोण प्रत्येकाला की कॉल करू नका तासभर, तेव्हा लाईव्ह चालू करा, नाही तर काही उपयोग होत नाहीये बरं का शीतलताई. आहेत का? माझी तर आज साडेआठ वाजता डाळ शिजली. हो का ताई, काळजी घ्या. अहो तुम्हाला सांगते, मला हवं तसं बरंच वाटत नाही, पण तरी मी येड्यासारखी हसतच राहते हो धड, म्हणून मी लई येड्यासारखी हसते. <laughs> बरं नाहीये पण चेहऱ्यावर दाखवायचं नाही आपल्याला बरं आहे की नाही आहे, दाखवून काही अर्थच नाहीये. पण तुम्ही आपुलकीने विचारलं म्हणून सांगितलं मी. निर्मलाताई, हॅप्पी हॅप्पी दसरा, तुम्हाला पण दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. कारण सतत सतत नमस्कार माझा पण निर्मलाताई, आणि दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. सोनं घ्या माझ्याकडून आणि मस्त नऊ लाखाचा हार बनवा. <laughs> कानातलं बनवा, हार बनवा. हॅप्पी दसरा. पाठवतो सर्वांना ऑनलाईन. हो पाठवून द्या. <laughs> ऑनलाईनच पाठवू आपण एकमेकाला सोनं. नाही सांगू शकत सगळ्यांना. तेच तुम्ही आता विचारला प्रश्न म्हणून मला सांगावं लागलं, नाही तर बघताय तुम्ही मला नाही स- म्हणजे इतक्यात मला फक्त हसूच येते. काय ग बंद केली लाईव्ह? काय ग बंद केली लाईव्ह? कोणी बंद केली लाईव्ह? कोणी बंद केली? ताई आज जरा खाल्ल्यासारखं वाटतंय, नऊ दिवसाचा उपवास. हो ना ग मोना, हो ना, समजू शकते मी. सोनं घ्या, सोन्यासारखं राहा, काळजी घ्या, जास्त बसत नका जाऊ. अगं कितीही बोललं ना झोप येत नाही बरं का, झोपून किती झोपणार आहे माणूस. आणि मी खाली जमिनीवर झोपते ना, बॅड नाहीये मला. बॅड असतं तर मग बस उठ होत बस उठ होत नाही मग.
या सर्वांनी चिवडा खायला या. आमच्या नणंदबाईंनी आणून दिलाय मला, मालकीनबाईने. काय लाईव्ह बंद केली असं का बरं? का बरं बंद केली निर्मला ताई? बंद का बरं केली हो? चिवडा खायला या सर्वांनी चिवडा. आज आम्ही सकाळपासून काहीच खाल्लेलं नाहीये. आता स्वयंपाक होता होता तीन साडेतीन वाजतील, तेव्हा जेवण करणार. चहा पिलोय फक्त दोन वेळा चहा. बोला कोण कोण आहे? कमेंट थांबलं तर नाही ना? कारण जसं मी बाय बाय शीतलताई, खूप खूप धन्यवाद आल्याबद्दल. कारण चॅनल चालू केल्यापासून मी हसतच घेते लाईव्ह. आपुलकीने ज्यांनी विचारलं त्यांना उत्तर द्यावंच लागतं मग. बरं ताई बोलते, जेवण झालं आहे, भांडी घा आवरते. हा हा चालेल मोना. मी पण काही जास्त वेळ नाही चालू ठेवणार आहे, सहज चालू केली, बसली थोडं पाच दहा मिनिटं म्हणून. कर जेवण आणि घे भांडे आवरून आणि आराम कर.
तेरे बिन मैं क्या, मेरे बिन तुम क्या, एक तुझे बिन हम अकेले. बघते जमलं तर घेते लाईव्ह मग, नाहीतर करा आराम, तुम्ही पण काळजी घ्या. हो ना, आज दिवस असाच जाणार आहे. ते पाच दहा मिनटं बसली, म्हटलं चला पाच दहा मिनटं चालू करू, कारण बोलायची सवय झाली रोजची. घे आवरून काम आणि आराम कर. ते गोड गोड जेवण केलं का आपोआप झोप येते बरं का. पुरणपोळी खाल्ली ना की आपोआप झोप येते. हर हर महादेव. खूप खूप धन्यवाद आणि तुम्हालाही दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. कुठून आहात? दुर्गूबाई झोपल्या? झा थंडी झाली का हो डाळ? थोडा वेळ असं राहू द्या बरं का हो मोबाईल. राहू द्या, चालू करू.